आणि महतीमध्ये त्या वामदेवाच्या अंगाच्या स्पर्शानं विभूतीचं महत्व काय आहे, त्या विभूतीच्या स्पर्शानं हजार जन्माचं त्याला आणि माहिती मिळालेली आहे. ते दुर्मिशन राजाच होता, त्याच्यामुळं त्याच्या राजधानीमध्ये आणि कोणी देवदेव केला काही केलं त्याला सहन होत नव्हता, त्याला शिक्षा देत होता, अत्याचार केलेला आहे. शास्त्र आहे, पुराण आहे, भजन आहे, कीर्तन आहे, जेणेकरून तीर्थयात्रेसह आणि त्याला न मानणारा असा दुष्ट दुर्विषण राजा तो ब्रह्म राक्षस झालेला आहे. असे कथेला सुरुवात झालेली आहे.
स्वप्नी नेने कदा धर्म बर्म हत्यादी पापे केली परम नारे नारी अपूर्व आणून उत्तम नित्य नूतन बोधी मी.
आणि त्या ब्रह्मराक्षसाला हजार जन्माचं आणि माहिती त्या वामदेवाच्या स्पर्शामुळे झालेली आहे. झाल्यामुळं ती ब्रह्महत्या किती केल्या, जेणेकरून स्त्री हत्या किती आहेत, बाल हत्या किती आहेत, पशु आहे, पक्षी आहे, अनेक नाना प्रकारचे जे वनचर प्राणी आहेत आणि त्याची हत्या त्याने केलेली होती, त्याच्याकडे त्याची गणती नव्हती. एवढा त्या जन्माच्या पाठीमागचे आपण काय कार्य केलं याचं उत्तर ते वामदेवाला देऊ लागलेले आहे.
आई शास्त्रीय असंख्य भोगुना बंदी घालोनी केले रक्षण सर्व देशे धुंदन स्त्रिया नूतन आली.
आणि ब्रह्मराक्षस त्या रावणाचा काही नातेवाईक होता काय त्याची कल्पना नाही. जेणेकरून पुष्कळ स्त्रिया आहेत, अनेक समाज आहेत आणि त्याच्या स्त्रिया अनाचार करून बंदीमध्ये प्राणी टाकलेले आहे. एवढं महान पाप दुर्मेश्वर राजा असताना त्यांनी केलेलं होतं, त्याची गणती नाही. इतक्या स्त्रियावर अत्याचार आणि त्या दुर्मिशन राजाने केल्याची माहिती वामदेवाच्या स्पर्शानं त्याला माहिती झालेली आहे.
एकदा बोध देऊन दुसऱ्याने तिचे नाव पाहे वदना बंदी रडती आक्रंदून शाप देती मज लागी.
आणि त्यावेळेला त्याला पूर्वीच्या जन्माचं ज्ञान झालेलं आहे आणि ज्ञान झाल्यामुळे ते स्त्रिया आहेत आणि त्या स्त्रियाचा अनेक नाना प्रकारचा अत्याचार केलेला आहे. जेणेकरून जशी राजा रावणाला ऐंशी हजार बायका होत्या, पण सर्वात लाडकी आणि सत्ताधीश म्हणलं तर मंदोदरी होती, बाकीच्या काही मापत नव्हत्या. तसे या दुर्मिशन राजा आहे आणि त्याने किती स्त्रियावर अत्याचार केला ह्याला त्याला स्वतः देखील त्याची माहिती नाही. एवढा अत्याचार करणारा मी राजा होतो असं वामदेवाला आणि पूर्वीच्या जन्माची माहिती देऊ लागलेला आहे.
विप्र पळाले राज्यातून पटन ग्रामे केतके जाना इतुके.